नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एकीकडे अमित शहांनी मुलाखत दिली जाहीरपणे आणि सांगितलं की तीनशे पंधरा जागा आम्हाला आत्ताच मिळालेल्या आहेत आणि त्या पाचव्या टप्प्यांमध्येच, याचा अर्थ आम्हाला आणखी दोन टप्पे बाकी आहेत, त्यातल्या एकशे पंधरा जागा बाकी आहेत. त्यापूर्वीची ही मुलाखत होती, आता तर आत्ता एकच टप्पा उरलेला आहे आणि साधारणपणे तीनशे पन्नासच्या पुढे आपण जाऊ असा आत्मविश्वास अमित शहांनी व्यक्त केला. अगदी चारसो पार सुद्धा भाजप जाऊ शकतं अशा प्रकारचा हा आत्मविश्वास होता. प्रशांत किशोरांनी सुद्धा साधारणपणे याच प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. सट्टे बाजार सुद्धा आता असं सांगू लागलाय, सट्टे बाजारांनी सुद्धा बऱ्यापैकी आकडा वरचा दिलाय आणि सट्टे बाजाराचं म्हणणं असं आहे की तीनशे तीन ते तीनशे पाच जागा. आता सट्टे बाजाराचं मला काही कळत नाही, पण सट्टे बाजारातल्या बातम्या ज्या काही मी वाचतो त्या सट्टे बाजारांना त्यात पुन्हा मला सांगितलं कोणीतरी हा सट्टे बाजार वेगळा, तो सट्टे बाजार वेगळा, हे सटोडिये वेगळे, ते काही मी काही म्हणजे सट्ट्याचे प्रयोग मला माहिती आहेत, सट्ट्याचे प्रयोग काही मला माहिती नाही आहेत, पण पण हे सट्ट्याचे जे काही प्रयोग असतात, पुन्हा मला हे पण सांगितलं की ते कमी पैसे म्हणजे विजयाची शक्यता जास्त. म्हणजे दहा पैसे लावले ज्याला आणि याला पन्नास पैसे लावले, तर ज्याला दहा पैसे लावले तो विजय होणार. तर ते काही मला फारसं काही झेपलेलं नाहीये. पण सट्टे बाजार जो काही आहे तर तो सट्टे बाजार आत्ता म्हणतोय की तीनशे तीन ते तीनशे पाच जागा भाजपला मिळतील असं पण मी वाचलं कुठेतरी. शेअर बाजार आता अशा प्रकारे एकूण दिसतोय की आता झालं, म्हणजे ठरलंय, आता निकाल ठरलेला आहे, असं सगळं एकीकडे आहे. आणि दुसरीकडे दुसरीकडे इंडिया आघाडी पण तेवढीच ताजीतवानी झालेली आहे. म्हणजे एक काळ होता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ये सब लोग कहाँ थे पता ही नाही, म्हणजे कुठे होते हे लोक, इंडिया आघाडी होती की नाही माहिती नाही, तेव्हा इंडिया नावच नव्हतं, पण हे कुठे होते विरोधक हे माहिती नव्हतं. राहुल गांधी काम करत होते पण त्या अर्थानं त्याचा प्रभाव पडत नव्हता. यावेळी मात्र ही सगळी मंडळी प्रचंड जोरकसपणे काम करतात. राहुल गांधी प्रियांका गांधींचं या निवडणुकीतलं जे काही दिसतंय एकूण व्यक्तिमत्व, ज्या प्रकारे ते काम करतायत, आता ही बातमी माझ्याकडे लोकमतमध्ये, बासगावमध्ये राहुल गांधींची सभा झाली आणि चार जून नंतर केंद्रातली भाजपची सत्ता जाणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदींना जनता बाय बाय करणार आहे. इंडिया आघाडीला मतं खटाखट खटाखट मिळत आहेत, ते जे खटाखट ठकाटक ठकाटक त्यांचं जे काय आहे तर तसं ठकाटक ठकाटक मतं मिळत आहेत आणि त्यामुळे भाजपपासून देशा देशाची सुटका होणार असून देशात अच्छे दिन फटाफट फटाफट येणार आहेत असा दावा काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी केला वगैरे अशी बातमी आहे. मी कुठेतरी मग युट्यूबवर पाहत होतो, कन्हैया कुमारच्या प्रचार सभेमध्ये राहुल गांधी असं बोलत होते की बाप रे बाप, आणि त्यांनी अगदी म्हणजे नकला, मिमिक्री, जोरकसपणे असं जे काय म्हणजे राहुल गांधी यावेळी असे म्हणजे एकदम फॉर्ममध्ये आहेत.
आणि अचानकपणे आपल्यालाच धक्का बसावा की अरे हेच का ते राहुल गांधी. तर राहुल गांधी म्हणजे वो राहुल वो राहुल ये राहुल नहीं है किंवा ए राहुल ओ राहुल नहीं है असं जे काही म्हटलं गेलं अलीकडच्या काळात, असं राहुल गांधींचं एकूण व्यक्तिमत्व आहे. प्रियांका गांधी तर एवढं अचूक, नेमकं, संवेदनशील अशा पद्धतीनं बोलतायत, भाष्य करतायत. विशेषतः दक्ष दहशतवादाच्या अनुषंगानं तुमचा काही संबंध आहे का असं त्यांना मुद्दाम विचारलं गेलं, तेव्हा त्या म्हटलं की दहशतवादाशी माझा संबंध आहे, माझी आजी दहशतवादाला बळी पडली, माझे वडील दहशतवादाला बळी पडले. आणि एकूणच ज्या प्रकारे प्रियांका गांधी बोलतायत, मला असं वाटतं की राहुल गांधी, प्रियांका गांधी काँग्रेसमध्ये आणि मल्लिकार्जुन खरगेंसारखा वयोवृद्ध बुजुर्ग पण फार मुत्सद्दी असा स्टेट्समन, अशी सगळीच मंडळी एकूण काँग्रेसची मेहनत घेत आहेत, प्रयत्न करतायत. आणि ठिकठिकाणी जे सोबतचे त्यांचे सहकारी आहेत, म्हणजे बिहारमध्ये तेजस्वी यादव, तर तेजस्वी यादव सुद्धा ज्या प्रकारे तेजपुंज पद्धतीने पुढे आलेले आहेत. नितीश कुमार हे बिहारमध्ये महत्वाचे नेते आहेत, ते आता एन डी ए सोबत आहेत, पण नितीश कुमारांचं वय झालंय, त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नाहीये आणि त्यांनी ज्या प्रकारे पक्ष बदलला, म्हणजे पुन्हा पुन्हा ते सारखं त्यांचा बदल सुरू आहे, त्यांना पलटूराम वगैरे असं काही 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 बिहारमध्ये म्हटलं जात आहे. त्यामुळे एकीकडे पलटूराम अशी प्रतिमा असणारे बिहारमध्ये नितीश कुमार आणि दुसरीकडे एकदम तेजपुंज पद्धतीनं पुढे आलेले तेजस्वी यादव, असं पण चित्र आहे असं मला बिहारमधल्या एका पत्रकार मित्रानंच सांगितलं. ममता बॅनर्जी बंगालचा गट जो आहे त्याच्या अनुषंगाने काम करतायत. अरविंद केजरीवाल हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याच्या वेळी नेमके तुरुंगात गेले, तुरुंगातनं बाहेर आले आणि ते नव्या तेजानं तळपले. आणि दिल्लीमध्ये केजरीवाल अधिक, काँग्रेस तर आहे, शिवाय कन्हैया कुमार सारखा अगदी तगडा नेता, असं सगळं जे काही दिसतंय की सगळीकडे या प्रकारे आता इंडिया आघाडीला ज्या प्रकारे पाठिंबा मिळतोय आणि इंडिया आघाडीचं एकूण मनोबल ज्या प्रकारे वाढलेलं आहे हे लक्षात घेतलं तर म्हणजे दुसरीकडे आत्ता गंमत अशी झाली की चारसो पार हा नारा आत्ता भाजपनं देणं हळूहळू बंद केलंय. मी आता मधल्या काळात पुन्हा कोणीतरी म्हटलं, पण चारसो पार शक्यतो भाजपवाले म्हणत नाहीत, पण आता इंडिया आघाडी चारसो पार म्हणत म्हणते आहे, चारसो पार, आम्ही चारसो पार जाणार, चारसो पार ते जाणार नाहीत, आम्ही चारसो पार जाणार. म्हणजे मला गंमत अशी वाटली की पवन खेरा जे आहेत, पवन खेरांनी असं म्हटलं की पहिले पाच फेज जे आहेत किंवा पाच टप्पे जे आहेत त्यामध्येच आम्ही जादू आकडा गाठलेला आहे आणि आम्ही पाच टप्प्यांमध्ये दोनशे बहात्तर गाठलेला आहे, त्यामुळे आम्हाला सत्ता मिळणार. भाजपला दोनशे जागा मिळतील असं शशी थरूर, काँग्रेसचे नेते आणि अर्थातच मोठे लेखक, त्यांचा तो मुद्दा आहे. मनीष तिवारींनी तर एक नवीन स्लोगनच दिलेली आहे. ती स्लोगन अशी आहे, भाजप साऊथ में साफ, नॉर्थ में हाफ. दक्षिण भारतामध्ये यांना एकही जागा मिळणार नाही आणि उत्तर भारतामध्ये अर्ध्या जागा मिळतील, अर्ध्या जागा गमावतील, ज्या जागा पूर्वी मिळाल्या होत्या त्या जागा गमावतील. त्यामुळे पुन्हा एक जण असे म्हणाले, अखिलेश मला वाटतं म्हणाले की चारसो पार नाही, चारसो पे हार, यांच्या चारशे जागा जातील आणि यांना कशाबशा दीडशे जागा मिळतील. तर अशा पद्धतीनं सगळे जे काही बोलतायत, म्हणजे केवळ बोलतायत असं वाटत नाहीये, म्हणजे एकूण त्यांना माहीत नाही काय चाललंय, पण एकूण ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीचे सगळे नेते बोलतायत, तामिळनाडूच्या अनुषंगाने तर स्टॅलिन आहेत आणि त्यामुळे तिथे त्यांना आणखी खात्री आहे की तामिळनाडूमध्ये आम्हाला सगळ्या सगळ्या जागा तामिळनाडूतल्या मिळतील. दक्षिण भारतामध्ये एकूण चांगली अवस्था आहे, तामिळनाडूमध्ये पैकीच्या पैकी जागा मिळतील, कर्नाटकमध्ये फार उत्तम अवस्था असणार आहे, तेलंगणामध्ये तेवढी चांगली अवस्था असणार आहे. कर्नाटक तेलंगणा दोन्ही विधानसभा आता जिंकलेल्या आहेत, त्यामुळे आत्मविश्वास दुणावलेला आहे, वाढलेला आहे. आणि अर्थातच सगळ्यात भरोसा आहे महाराष्ट्रावर. महाराष्ट्र तर आपण सर्वाधिक जागा महाराष्ट्रामध्ये मिळतील. देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य, उत्तर प्रदेश नंतर सर्वाधिक लोकसभेच्या जागा असणारं राज्य महाराष्ट्र, त्याबद्दल पूर्णपणे खात्री आहे. हरियाणा आहे, झारखंड आहे, असं सगळं आहे. पण या सगळ्याचा विचार करता जे मनोबल उंचावलेलं आहे इंडिया आघाडीचं, त्याचं मात्र मला आश्चर्य पण वाटतं आणि हे वेगळं आहे. म्हणजे गंमत बघा, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक शेवटचा टप्पा एक जूनला संपतो आहे आणि एक जूनला संपलेला असताना ही मंडळी कुठेही कन्याकुमारीला किंवा कुठेही गुहेत वगैरे जाणार नाहीयेत. तर ही मंडळी एक जूनला इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष यांची बैठक होणार आहे दिल्लीमध्ये. आणि ही बैठक जी आहे एक जूनला बैठक घेणं याचा अर्थ चार जूनच्या अनुषंगाने काहीतरी तयारी. आणि विचारले का नेत्याला की एक जूनला काय आहे, तर आम्ही आमचा पंतप्रधान कोण असेल, सत्तेमध्ये आल्यानंतर काय करणार याची तयारी आम्ही करणार आहोत एक जूनला. म्हणजे जणू काय सत्ता आपल्याला मिळालीच आहे अशा प्रकारे या मंडळींचं चाललेलं आहे. बरं, एक जूनला मग त्यांना असं विचारलं की एक जून का, कारण एक जूनला शेवटी अनेक जण मतदानामध्ये बिझी असतील, बऱ्याच नेत्यांच्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत, त्यामुळे मतदान आहे, अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही दोन जून का नाही. पण मग त्यामध्ये एक कारण असं आहे की अरविंद केजरीवाल यांनी दोन जूनला न्यायालयासमोर शरणागती त्यांना पत्करायची आहे, जायचं आहे आणि सरेंडर करायचं आहे. पुन्हा त्यांना जामीन मिळाला किंवा पुन्हा त्यांना बाहेर येता आलं तो गोष्ट गोष्ट वेगळी, पण कदाचित त्यांना तुरुंगात पण जावं लागेल दोन तारखेला, म्हणजे निकाल लागेल तेव्हा अरविंद केजरीवाल नक्की तो निकाल तुरुंगातून ऐकतील की घरून ऐकतील असा प्रश्न आहे. पण मग अरविंद केजरीवाल दोन जूनला नाहीत, म्हणून मग एक जूनला बैठक आहे. या बैठकीमध्ये ममता बॅनर्जींना येणं शक्य नाही असं त्यांनी सांगितलं, कारण निवडणुकांमध्ये पण त्या बिझी आहेत, शिवाय चक्रीवादळ आहे, अशा अनेक गोष्टी आहेत, तर ममता बॅनर्जी नाही आहेत. पण बाकी सगळी मंडळी मात्र एक जूनला जमणार आहेत आणि काहीतरी फैसला करणार आहेत. आता मला प्रश्न असा पडतोय की एवढं म्हणजे एवढा आत्मविश्वास आला कसा काय? या प्रकारचा आत्मविश्वास म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा अशीच निवडणूक झाली होती, विरोधी पक्ष असाच लढला होता, पण विरोधकांची बैठक मतमोजणीच्या पूर्वी, निकालाच्या पूर्वी झाली नव्हती. निकालानंतर मग काय त्यांना इलाजानं भेटले आणि जे काही झालं ते झालं. पण निकालापूर्वी भेटावं एक जूनला आणि भेटीमध्ये काहीतरी ठरवावं असं वाटावं आणि आपली सत्ता येणारच आहे असं सगळ्यांनी जाहीर करावं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अखिलेश यादव, तेजस्वी तर म्हणाले, अहो तुम्ही काळजी करू नका, चार जून नंतर नितीश कुमार आमच्यासोबत येणार आहेत आणि सत्तांतर व्हावं आणि इंडिया आघाडी सत्तेमध्ये यावी अशी चाचांची पण इच्छा आहे. पण चाचा भी हमारे साथ है, आप चिंता मत करो. लालू प्रसाद यादव तर ते जाहीरपणे सांगतच आहेत. असं सगळं एकूण जे काय आहे आणि ही केवळ खरंच विशफुल थिंकिंग आहे की होऊच शकतं असं वाटतं. हा जो आत्मविश्वास आहे की आम्ही चारसो पार करणार, आता चारसो पार आम्ही करणार हे कदाचित समजा ओव्हर ॲम्बिशियस आहे, ते काही खरं आहे असं मानण्याचं कारण नाही, कारण चारसो चारसो पार इंडिया आघाडी करेल असं काही आत्ता चित्र आहे असं वाटत नाही. पण पण एक नक्कीच आहे की त्यांना याची खात्री पटू लागलेली आहे की सत्तेमध्ये आम्ही येणार आणि पाच टप्प्यांमध्येच आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहोत असं म्हणणं या सगळ्या मंडळीने. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारे अखिलेश आणि काँग्रेस, अखिलेश आणि राहुल एकत्रितपणे लढले, म्हणजे रायबरेलीची जागा सुद्धा राहुल गांधींनी अगदी आत्मविश्वासाने लढवली. एक दुसरं जे आहे, बिहारमध्ये तेजस्वी यादवांसारखा एक फार चांगला पार्टनर यांना मिळालेला आहे आणि त्यामुळे बिहारमध्ये फार मोठा फटका इंडियाला बसेल आणि इंडियाला फायदा होईल, त्यामुळे हा पण त्यांना एक मुद्दा आहे. महाराष्ट्राची निवडणूक तर देशासाठीच अभूतपूर्व होते. हे मला देशातल्या कानाकोपऱ्यातले लोक फोन करतायत की काय काय होईल महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात काहीतरी वेगळं घडतंय हे कळतंय लोकांना. आणि जे बाहेरचे पत्रकार महाराष्ट्र कव्हर करायला येत आहेत तेही असं म्हणतात की बाकी सगळी निवडणूक एका बाजूला आणि महाराष्ट्र एका बाजूला. महाराष्ट्राची निवडणूक ही फारच वेगळ्या टप्प्यांवर, वेगळ्या मुद्द्यांवर वगैरे गेलेली आहे. आणि अनेक मुद्दे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की एकतर काय झालं की नॅरेटिव्ह सेट करणं जे असतं ना, ते नॅरेटिव्ह सेट करताना एनडीएला बऱ्यापैकी अपयश आलं, भाजपला अपयश आलं आणि विरोधकांनी मात्र आपला अजेंडा बऱ्यापैकी सेट केला. आणि तो अजेंडा सेट करताना प्रामुख्याने महागाईचा मुद्दा, रोजगाराचा मुद्दा, जातीय गणनेचा जनगणनेचा मुद्दा, हे सगळे जे मुद्दे आहेत ना ते मुद्दे पुढे आले. आणि सर्वसामान्य मागासलेला वर्ग जो आहे त्याला न्याय दिला पाहिजे त्याचा मुद्दा, तुमच्या खात्यामध्ये एवढे पैसे जमा होतील ठकाठक ठकाठक हे जे काही राहुल गांधी सांगत होते तो मुद्दा, सामाजिक न्यायाचा मुद्दा मी मगाशी म्हटलं, आणि संविधान बदलण्याचा मुद्दा सुद्धा एक महत्वाचा पुढे आला की संविधान बदललं जाईल. या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने एक वेगळं नॅरेटिव्ह तयार करण्यामध्ये विरोधकांना यश आलं. मागच्या दोन निवडणुकांमध्ये झालं असं होतं की भाजप नॅरेटिव्ह सेट करायचं, विरोधक प्रतिवाद करायचे आणि काहीतरी सापळ्यामध्ये अडकायचे. यावेळी मात्र विरोधकांनी स्वतः नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, हे निश्चितपणे हे खरं आहे. आणि ठिकठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खूप चांगल्या सभा, या सगळ्या विरोधकांच्या सगळ्या सभांना गर्दी उत्तम झाली आणि त्यामुळे त्यांना खात्री वाटत असेल तर त्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. पण आता असं दिसतंय की या टप्प्यावर ज्या पद्धतीने मी मगाशी उल्लेख केला, अरविंद केजरीवाल, तेजस्वी यादव, पवन खेरा, शशी थरूर, अखिलेश यादव, मनीष तिवारी या सगळ्यांची मी बघत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की यांना बऱ्यापैकी आत्मविश्वास वाटू लागलेला आहे आणि तो आत्मविश्वास त्यांनी जाहीरपणे व्यक्त केलेला आहे की आम्हीच जिंकणार आहोत, भाजप जिंकणार नाही, एन डी ए जिंकणार नाही, एन डी ए अगदी दोनशे किंवा दीडशे पर्यंत सुद्धा जाऊ शकतं, असा आत्मविश्वास या सगळ्या नेत्यांना आहे. आता शेवटी असं की त्यांना सुद्धा त्यांचे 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 ओपिनियन पोल्स असतात, त्यांची एक यंत्रणा असते. ही सगळी मंडळी, अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत दिल्लीचे आणि दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल, काँग्रेस सगळे एकत्र लढतायत, त्यामुळे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, एवढं राजकारण त्यांनी पाहिलेलं आहे. तेजस्वी यादवांसारखा जो उपमुख्यमंत्री म्हणून ज्यानं काम केलं असा बिहारचा एक तगडा तरुण नेता आहे, पण त्यांना माहित आहे. शशी थरूर यांनी तर एकूण जगाचं राजकारण पाहिलेलं आहे, युनायटेड नेशन्सच्या अगदी सरचिटणीस पदापर्यंत पोहोचले आणि युनायटेड नेशनच्या सरचिटणीस पदाची निवडणूक लढवलेले, ते पराभूत झाले. पण असे आणि बाकी आपल्याकडे तर मंत्री वगैरे होतेच. ही सगळी जी मंडळी आहेत ना, ही सगळी मंडळी आत्ता ज्या भाषेत बोलतायत, म्हणजे राहुल गांधी तर आहेतच, मल्लिकार्जुन खरगे आहेतच, पण ही सगळीच मंडळी अशा भाषेमध्ये व्यक्त होतात. आणि त्याच्याशिवाय तर जोडीला आणखी बाकी पण काही मंडळी आहेत. म्हणजे निर्मला सीतारामन यांचे पती प्रभाकर यांनी तर ज्या ज्या प्रकारे जाहीरपणे ते बोलतायत आणि अंदाज सांगतायत, आकडे सांगतायत, तर बरं तो अतिशय बुद्धिमान माणूस आहे, जे एन you scholar आहे, तर जे एन you scholar असणाऱ्या या अकॅडमिशियनला असं वाटावं, याच्यामध्ये त्यांच्या अनेक मुलाखती तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, तर त्या मुलाखतींमधून पण ते ही भूमिका मांडतायत. याचा अर्थ यशवंत सिन्हा ही भूमिका मांडतायत. असे अनेक जण या प्रकारची भूमिका मांडतायत. राजकारणातली जी मंडळी आहेत त्यांना असं वाटतंय की आपण जिंकू शकू. आता त्या कितपत खरं आहे माहिती नाही. बरं, गंमत अशी आहे की इंडिया आघाडीमध्ये जवळपास सगळे घटक पक्ष आता एकवटत आहेत. त्यामध्ये अर्थातच शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा उल्लेख केला पाहिजे. शरद पवार ज्या भाषेत बोलतायत की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते अडोतीस जागा मिळतील आणि केंद्रामध्ये आमची सत्ता येईल. उद्धव ठाकरेंना तर जणू काही खात्रीच आहे की सत्तांतर होणार आहे आणि सत्तेमध्ये आम्ही येणार आहोत. हे सगळेच जण या भाषेत बोलतायत. ममता बॅनर्जींना सुद्धा खात्री आहे. ममतांचा मुद्दा एवढाच आहे की C A N R C या मुद्द्यांवर जर इंडिया आघाडी बोलणार असेल तर मला इंडियामध्ये या इंडिया आघाडीत यायला आवडेल. पण ते ठीक आहे, त्या पुढच्या शेवटच्या क्षणी कदाचित येतील न येतील. पण एकूण मला दिसतंय असं की हा जो आत्मविश्वास विरोधकांचा वाढत गेलेला आहे, काय होईल मला माहिती नाहीये, पण आत्मविश्वास वाढत गेलाय आणि विरोधकांना असं वाटतं, इंडिया आघाडीला असं वाटतं की चार जूनला सत्तांतर होणार, चार जूनला परिवर्तन होणार आणि चार जूनला सत्तेमध्ये आम्ही येणार. आणि त्यासाठीची तयारी करण्यासाठी एक जूनला इंडिया आघाडीची महत्वाची बैठक, आतापर्यंत त्यांच्या पाच बैठका झालेल्या आहेत एकूण. पहिली बैठक पाटण्याला झाली, आता ही सहावी बैठक आहे, ती दिल्लीमध्ये होते आहे आणि ती बैठक एक जूनला एकूणच लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या अनुषंगाने आपली पुढची व्यूहरचना ठरवणं. म्हणजे एवढी तयारी का करताय, तर त्यांना जुना अनुभव आहे. गोव्यासारख्या ठिकाणी निकाल अगदी आपल्या बाजूने लागून सुद्धा केवळ लक्ष दिलं नाही म्हणून गोव्याचं सरकार गेलं. त्यामुळे आता आपल्याला कुठलाही अजिबात हायगाई करायची नाही. एक अंदाज यापैकी अनेकांचा असा आहे की हंग पार्लमेंट येऊ शकते.
हे कोणालाच बहुमत मिळणार नाही. अशा केसमध्ये बहुमतापर्यंत पण आपल्याला जागा जास्त मिळतील असं त्यांना वाटतं. त्यामुळे स्पष्ट बहुमत कुठल्या एका पक्षाला मिळण्याची शक्यता तर नाहीच आहे, पण इंडिया आघाडी म्हणून आपण दोनशे सत्तरच्या पुढे जाऊ शकतो, आपण काहीतरी ते तो जो टप्पा आहे तो गाठू शकतो अशी त्यांना खात्री वाटते. आणि त्यामुळे मग जर ती खात्री पटली तर मग त्यावेळी ज्या हालचाली कराव्या लागतील त्यासाठी आपल्याला एक व्यूहरचना केली पाहिजे, मोर्चे बांधणी केली पाहिजे. म्हणून एक जूनला ही बैठक आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार एकोणीसला ही बैठक झाली नव्हती. दोन हजार एकोणीसमध्ये सगळं झालं, निवडणूक झाली, सगळं झालं, बैठक झाली नव्हती. दोन हजार चोवीसमध्ये मात्र ही बैठक होते आहे. ही खरंच आश्चर्यकारक गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की विरोधकांचा हा जो आत्मविश्वास आहे की चारसो पार आम्ही करणार आणि भाजप मात्र चारसो पे हार हे जे आहे किंवा साऊथ में साफ नॉर्थ में हाफ हे जे काही आहे, तर त्यामुळे भाजप साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ आणि आम्ही मात्र साऊथ में फुल आणि नॉर्थ में हाफ असं असल्यामुळे आम्हाला विजय मिळू शकतो. अशा प्रकारचं नॅरेटिव्ह आत्ता याही मंडळींनी सेट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यांना असं वाटतंय सत्तांतर होईल, त्यांना असं वाटतंय बदल होईल, काय माहिती नाही आहे. मला गंमत अशी वाटली, कुठल्या तरी चॅनलवर मी एक कार्यक्रम बघत होतो आणि तो कार्यक्रम बघत असताना मुंगेरी लाल के हसीन सपने असं कुणीतरी सहज म्हटलं की हे काय आहे, म्हणजे त्यांना विचारलं कोणीतरी तर ते म्हणे क्या ये तो मुंगेरी लाल के हसीन सपने है. असं म्हटल्यानंतर एका पत्रकारानं एका भाषणाचा संदर्भ दिला. तो दिला संदर्भ सुषमा स्वराज यांच्या भाषणाचा. सुषमा स्वराज विरोधी पक्षनेत्या होत्या आणि विरोधी पक्षनेते असताना सुषमा स्वराज म्हणाल्या की सत्ता आमची येणार आहे. तेव्हा काँग्रेसचा नेता म्हणाला, बघा म्हणजे आता हे बदललेले आहेत, पक्ष बदलले आहेत, काँग्रेसचा नेता म्हणाला सुषमा स्वराजांना उद्देशून हे मुंगेरी लाल के हसीन सपने आहे. तर सुषमा स्वराज असं म्हणाल्या, मुंगेरीलाल हा या देशातला आम आदमी आहे, मुंगेरीलाल हा या देशातला सर्वसामान्य माणूस आहे आणि या देशातल्या सर्वसामान्य माणसाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे. सो मुंगेरीलाल के हसीन सपने असतील तर असू द्या ना, मुंगेरीलालला सुद्धा स्वप्न बघण्याचा अधिकार आहे. स्वप्न बघण्याचा अधिकार हे फक्त उद्योजकांनाच आहे असं नाही, स्वप्न बघण्याचा अधिकार कुठल्यातरी बड्या बड्या धनदांडग्यांनाच आहे असं नाही. सामान्य मुंगेरीलाल सुद्धा, कुठला रामलाल सुद्धा स्वप्न बघू शकतो. मुंगेरीलाल के हे हसीन सपने असायला हरकत नाही. मला असं वाटतं की ही जी आम आदमीची ताकद आहे, सर्वसामान्यांची ताकद आहे, कारण यावेळी या सगळ्याच विरोधी पक्षाच्या नेत्यांनी नम्रपणे हे नमूद केलंय की ही निवडणूक आम्ही लढवली नाही, ही निवडणूक सर्वसामान्य माणसांनी लढवलेली आहे. आणि त्यांना असं वाटतं की सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळू शकतं. भाजपला असं वाटतं की ते जवळपास चारशेपर्यंत जातील अशा प्रकारे आत्ता भाजपची यंत्रणा बोलते आहे, वारंवार मांडते आहे. महाराष्ट्रामध्ये जागा कमी होतील असंही ते म्हणतात.
महाराष्ट्रामध्ये आता असं दिसतंय की महायुतीला साधारणपणे अठ्ठावीस ते तीस जागा मिळतील असं आत्ता भाजपच्या आतल्या गोटातून लोक सांगू लागलेत की आम्हाला हे माहिती आहे की महाराष्ट्रात आम्हाला फार जागा मिळणार नाहीत, आम-, आम्हाला किमान वीस जागांवर पराभव स्वीकारावा लागेल, आम्हाला अठ्ठावीस जागा मिळतील असा आमचा अंदाज आहे असं ते म्हणतात. सट्टेबाजार पण हेच म्हणतोय. तुम्ही, तुम्ही म्हणाल की मी सट्टेबाजारामध्ये फारच तज्ज्ञ झालेलो आहे. सट्टेबाजार पण म्हणतोय की महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस जागा, खरं म्हणजे त्यापेक्षाही अधिक जागा महाविकास आघाडीला मिळू शकतातच. पण काय चाललंय तर एकीकडे भाजपला अशी खात्री पटलेली आहे की चार जूनला जश्न होगा, अत्यंत मोठी मिरवणूक असेल, मोठी निवडणूक, मोठी मिरवणूक आणि आपल्याला पूर्णपणे दोन हजार एकोणीस पेक्षाही उत्तुंग यश आपल्याला मिळणार असं भाजपचे नेते सांगतायत. आणि त्याचवेळी इंडियाचे नेते मात्र विजय आमचाच आहे असं सांगतात. आणि मुंगेरीलाल की हसीन सपने आहेत का हे माहिती नाहीये, पण सर्वसामान्य माणसानं ही निवडणूक हातात घेतली असेल तर सर्वसामान्य माणसाची पण काही स्वप्न असू शकतात, हरकत काय. मला विंदा विंदा करंदीकरांची एक कविता जरा सहजपणे तुम्हाला वाचून दाखवावी असं वाटलं. एकूणच सर्वसामान्य माणसांच्या अनुषंगानं ही कविता आहे. ही कविता अशी आहे, जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या डोळ्यांमध्ये शंकराचा राग आहे, जनतेच्या ऐक्यामध्ये लाव्हाची लाट आहे, जनतेच्या पायांपुढे प्रकाशाची वाट आहे, जनतेच्या हृदयामध्ये अन्यायाची कळ आहे, जनतेच्या बाहूंमध्ये सागराचे बळ आहे, जनतेच्या इच्छेमध्ये नियतीचा नेट आहे, जनतेच्या हातांमध्ये भविष्याची भेट आहे, जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे, जनतेच्या सत्तेखाली पृथ्वीचे तख्त आहे, जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे, जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे, आणि जिचा आत्मा एक ती जनता अमर आहे. विंदा करंदीकरांची ही कविता आहे. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असणारी ही निवडणूक दोघांनाही असं वाटतंय, दोन्ही गटांना, की सर्वसामान्य माणूस आमच्यासोबत आहे. काय होईल ते माहिती नाहीये, पण हे नक्कीच आहे की विरोधकांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यांना सत्ता मिळाली तर उत्तमच आहे, पण एक आहे, त्यांना सत्ता मिळाली तरी आणि सत्ता मिळाली नाही तरी एक गोष्ट नक्की आहे, म्हणजे सत्तेमध्ये कोण येईल हे मला माहिती नाहीये, पण आज मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीनं सांगू शकतो. सांगू सांगू हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, हा निकाल तुम्हाला कोणी सांगणार नाही. मी तुम्हाला एक खात्रीनं सांगतो, निवडून कोण येईल मला माहिती नाहीये, सत्तेमध्ये कोण येईल हे मला माहिती नाहीये, पण दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीनंतर विरोधक मात्र भक्कम असणार आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये विरोधक भक्कम सोडा, लोकसभेचे विरोधी पक्षनेतेपद घेण्याची सुद्धा पात्रता अंगी नव्हती एवढ्या कमी जागा विरोधकांना मिळाल्या. यावेळी मात्र विरोधक निश्चितपणे भक्कम असणार आहे. सत्तेमध्ये इंडिया आघाडी आली तरी विरोधक भक्कम असणार आहे, सत्तेमध्ये पुन्हा एनडीए आघाडी आली तरी विरोधक भक्कम असणार आहेत. आणि विरोधक भक्कम असणं ही लोकशाहीची पूर्व अट आहे. आणि म्हणून जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे आणि जिचा आत्मा एक ती जनता अमर आहे. एनिवे, बाकी बोलत राहू, भेटत राहू.